ठाण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचे एकत्र बॅनर्स झळकले. बॅनरवर uddhav thackeray, raj thackeray, aaditya thackeray आणि अमित ठाकरेंसह raju patil आणि दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे फोटो दिसत आहेत. त्यामुळे शहरात या बॅनरची चांगलीच चर्चा रंगली आहे. कल्याण ग्रामीण आणि diva शहरातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, गद्दारांना धडा शिकवण्यासाठी एकत्र यायला हवं अशा आशयाचा मजकूर या बॅनरवर आहे. मराठी माणसांसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
diva शहरामध्ये जे बॅनर लावण्यात आले त्या यासाठी लावण्यात आले की काल आपण बघितलं असेल की kalyan phata येथील पलावा ब्रिज येथे जो आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त याच्यानी हा आंदोलन करण्यात आला. दोन्ही पक्ष इथे एकत्र आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचा वातावरण होतं. स्थानिक पातळीवर सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी माणसासाठी हे चांगलं होईल आणि मराठी माणसाचा लढा देण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणे ही कालाची गरज आहे. कल्याण ग्रामीण आणि diva.